पूर्व वैमनस्यातून केलेल्या हल्ल्यामध्ये हेरले इथले 42 वर्षीय हारूण जमाल देसाई हे गंभीर जखमी झाले. इब्राहिम खतीब, साहिल मोकाशी आणि निहाल मोकाशी यांच्यासह 9 जणांनी हा हल्ला केला. सोमवारी झालेल्या या घटनेची तक्रार दाखल करून घेण्यास हातकणंगले पोलिसांनी 24 तासाचा वेळ घेतला. दरम्यान हारूण देसाई यांच्यावर CPRमध्ये उपचार सुरू आहेत. हातकणंगले तालुक्यातील हेरले इथल्या माळभागावर हारूण जमाल देसाई हे पत्नी, आई वडील यांच्यासह राहतात. त्यांच्या मुलीचा आणि इब्राहिम खतीब यांच्या भाच्याचा प्रेमविवाह 1.5-2 वर्षांपूर्वी झालाय. दरम्यान गावातील दर्गा कमिटीनं 24 ऑगस्ट रोजी एका शेतामध्ये जेवण ठेवलं होतं. त्या ठिकाणी हारूण देसाई आणि त्याच्या पत्नीमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्यामुळं हारूण यानं आपल्या पत्नीला शिवीगाळ केली. मात्र ही शिवीगाळ आपल्यालाच केली असा गैरसमज झाल्यानं साहिल मोकाशी आणि निहाल मोकाशी यांनी हारूण देसाई याला जीवे मारण्याची धमकी दिली. मात्र त्यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी हा वाद मिटवला. दरम्यान सायंकाळी 5:30च्या सुमारास हारूण देसाई इंडिया सर्व्हिसिंगच्या मागे शेतात गेला असता दबा धरून बसलेल्या इब्राहिम खतीब, साहिल मोकाशी, निहाल मोकाशी यांच्यासह 9 जणांनी धारधार शस्त्रानं हारूण देसाई याच्यावर हल्ला चढवला. त्यात देसाई गंभीर जखमी झाले. ग्रामस्थांनी त्यांना CPRमध्ये दाखल केलं. या घटनेबाबत 24 तासांनी हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल झालाय.